कारंजा शहरातील नागरिकांच्या घरातून गोळा केलेला कचरा नागरी वस्तीपासून अगदी 100 मीटरच्या आतच सर्व्हिस रोडच्या बाजूला टेकडीच्या पायथ्याशी मोठ्या ढिगाऱ्याच्या स्वरूपात साठवलेला आहे. त्यामधून दुर्गंधी सुटत असल्याकारणाने सदर कचरा डेपो शहरापासून दूर अंतरावर स्थलांतरित करण्यात यावा, अशी मागणी कारंजा नागरी समस्या संघर्ष समितीने नगरपंचायत प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे. 4 वर्षापूर्वी मुख्याधिकारी पल्लवी राऊत असताना मजुरांद्वारे कचऱ्याचे विलगीकरण केले जात होते. कचऱ्यापासून काही प्रमाणात कंपोस्ट खत सुद्धा तयार केले जायचे. त्यातच कार्यकाळात शासनाकडून स्वच्छतेचा पुरस्कारसुद्धा कारंजा नगरपंचायतला मिळालेला आहे. परंतु अलीकडे मात्र एकत्रित गोळा केलेला कचरा केवळ ढिगारा साठविला जात आहे. त्या ढिगाऱ्यातून दुर्गंधी सुटत आहे. राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, नागपूर.
मंच समर्थित कारंजा नागरिक समस्या संघर्ष समितीचे सर्व सदस्य आणि नागरिक आज कारंजा नगरपंचायतचे माननीय मुख्याधिकारी यांना यांच्यापुढे एक गंभीर समस्या मांडलेली आहे. समस्या अशी आहे की कारंजा शहरालगतच अगदी 100 मीटरच्या आतमध्ये कारंजा नगरपंचायतचा कचरा डेपो त्या ठिकाणी आहे आणि त्या कचरा डेपोमध्ये दीर्घकाळपर्यंत ओला सुका असा संमिश्र कचरा साठून राहतो आणि त्यामुळे आता पावसाचे दिवस आहे, तिथे मोठ्या प्रमाणामध्ये दुर्गंधी होत आहे आणि त्या दुर्गंधीचा प्रादुर्भाव नागरिकांवर होऊ शकतो, नागरिकांचं आरोग्य धोक्यात येऊ शकते आणि त्यामुळे तो कचरा डेपो स्थलांतरित करावा अशी मागणी आज माननीय मुख्याधिकारी यांच्यापुढे कारंजा नागरिक समस्या संघर्ष समितीने मांडलेली आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.